रोशनपुरा भागातील पाणीपुरवठा सुरळीत करा, काँग्रेसच्या नेतृत्वात नागरिकांची मागणी. बीड शहरातील बालेपीर परिसरातील रोशनपूर भागामध्ये गेल्या काही दिवसापासून गंभीर स्वरूपाची pani tanchai निर्माण झाली आहे. या भागातील नागरिकांना पिण्यासाठी स्वच्छ पाण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. नळाद्वारे पाणीपुरवठा अपुरा आणि विस्कळीत होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आज शनिवार दिनांक दहा मे रोजी दुपारी चार वाजता निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या निराधार विभागाचे जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी तात्काळ प्रशासनाला नियमित पाणीपुरवठा करण्याची जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने जर वेळेत उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा त्यांनी यावेळी दिला. विशेषतः रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. शेख मोहसिन यांनी सांगितले आहे की रोशनपुरा भागातील लोकांना मूलभूत हक्क असलेल्या पिण्याच्या पाण्यासाठी दररोज संघर्ष करावा लागत आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी कळवले असतानाही यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे आता लोकशाही मार्गाने आंदोलन करणे अपरिहार्य झाले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन काय भूमिका घेते आणि नागरिकांना न्याय मागण्यावर तात्काळ उपाययोजना करते याकडे आता सर्व रोशनपुरा येथील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
बालेपीर रोशनपुरा परिसरात मागील तीस ते पस्तीस दिवसापासून या परिसरात पाण्याची अ, पाय नळ आलेला नाही आहे, न नळ आलेला नाही, जेणेकरून बालेपीर परिसरातील लोक खूप अ, पाण्यासाठी भटकंती होत आहे. ते जे आहे इकडून तिकडून पाणी हांडा घेऊन जे आहे पाणी आणण्यासाठी जात आहे. आणि बीड शहरातील नगरपालिकेच्या मुख्याधिकारी साहेबांना आम्ही सांगू इच्छितो, बीड शहरात विविध आंदोलन पाण्यासाठी होत असताना तुम्ही पाणी का बीड शहराला देत नाही असा आमचा तुम्हाला सवाल आहे. आणि जर तुम्ही पाणी आम्हाला बालेपीर भागाला तीस ते पस्तीस दिवसात पाणी पाणी जे तुम्ही दिलेलं नाही, दोन दिवसात तुम्ही जर आम्हाला पाणी दिलं नाही तर आम्ही राष्ट्रीय काँग्रेस मार्फत रजनीताई पाटील व राहुल भैया सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली नगर रोड बंद करणार असं आम्ही सांगू इच्छितो.
अशा प्रकारे बीड शहरातील बालेपीर भागातील रोशनपुरा येथे तीव्र pani tanchaiचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. तरी तात्काळ सुरळीत पाणीपुरवठा करण्यात यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी काँग्रेस निराधारचे जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन यांच्या नेतृत्वात प्रशासनाला इशारा दिला आहे. या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क केला असता लवकरच शहरातील सर्व भागामध्ये पाणीपुरवठा सुरळीत होणार असल्याचे मुख्याधिकारी अंधारे यांनी सांगितले.